नमस्कार. जानकी खूपच चिडलेली असते. ऐश्वर्याचा पर्दाफाश झालेला असतो. ऋषिकेशने जानकीला शब्द दिल्याप्रमाणे त्यांनी लताबाईंना जानकी समोर आणलेलं असतं. तेव्हा लताबाई स्वतः ऐश्वर्याच्या जवळ जातात आणि ऐश्वर्याचं सटासट थोबाड फोडतात. ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या खरंच तुझ्यासारखी बाई पाहिली नाही. तू एवढ्या खालच्या थराला जाऊन कशी काय वागू शकतेस? ऐश्वर्या अगं जरा विचार कर, तू किती चुकीचं वागतेस ती. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, ए म्हातारे, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्यावरती हात उचलायची? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या आवाज खाली, तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी जीभ हसडून तुझी हातात देईन. ऐश्वर्या, माझ्या आईच्या बाबतीत जे काही वागलीस त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. ऐश्वर्या, तुझे दिवस समाप्त झालेत आणि तुला मी संपवल्याशिवाय गप्प बसणार नाही. ऐश्वर्या, तू जे काही वागलेस ना त्याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याच्या समोर येते आणि ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या, माझ्या मुलाच्या प्रेमाचा विश्वासघात केलास. माझा मुलगा तुझ्यावरती एवढा प्रेम करतो, पण तुला मात्र त्या प्रेमाची कदरच नाही. तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, आई आई अहो असं काय बोलताय तुम्ही? आई प्लीज तुम्ही तरी माझ्या बाजूनेच राहा. आई, सारंगने सर्व का केलं मला कळतच नाही. सारंग, तुम्ही असं का वागलात? माझं किती प्रेम आहे तुमच्यावरती. तेवढ्यात मात्र आजी पुढे येते आणि बोलते, ऐश्वर्या आवाज काढू नकोस, गप्प बस ऐश्वर्या. आणि आजी उलट्या हाताची सनसनीत कानाखाली ऐश्वर्याच्या लगावते आणि आजी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घातलं, प्रत्येक वेळेला तुला पाठीशी घालून सांभाळण्याचा प्रयत्न केला, जानकीच्या विरोधात प्लॅन रचत आले, पण नाही. खरं सांगायचं तर एक नंबरची घाणेरडी बाई निघालीस तू. ऐश्वर्या, तुझ्यासारख्या नालायक बाईला या घरात जागाच नाही. आत्ताच्या आत्ता निघ. आणि आजी जानकी आणि ऋषिकेश समोर हात जोडते आणि त्यांना म्हणते, खरं सांगू का, प्रत्येक वेळेला सख्ख सावत्र असा भेदभाव करत राहिले, पण तुम्ही दोघांनी मात्र कधीच असा भेदभाव केला नाही. कायम तुम्ही आमच्या पाठीशी उभे राहिलात. आणि खरं सांगायचं तर मला आता कळतच नाही आहे की तुम्ही असं का वागलात ते. तुम्ही प्रत्येक वेळेला दुसऱ्याला माया देत राहिलात आणि मी मात्र तुमच्या विरोधात कट कारस्थान करत राहिले. कारण मला असं वाटत होतं की माझ्या माझ्या नातवंडांना या घरात जागा मिळावी, त्यांना कायम स्थान मिळावं, हे घर ही संपत्ती त्यांच्याच नावावरती व्हावी. पण हे खरं तर माझंच चुकलं.
त्यावेळेला मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, आजी जाऊ देत, माझा तुझ्याबद्दल काहीच राग नाही आहे आणि खरं सांगू का, तू आमची आजी आहेस, मी तुला कायम माझी आजीच मानत आलोय. प्लीज प्लीज हे सर्व थांबव. तू जर का हे सर्व थांबवलंस तर बरं होईल. तेव्हा मात्र सारंग मोठ्याने बोलतो, ऋषिकेश दादा, खरं तर आजीसुद्धा चुकली आणि मी सुद्धा चुकलोच होतो, पण माझे डोळे लवकर उघडले. त्यावेळेला आजी बोलते, सारंग सारंग बाळा, तुला जिवंत बघून मनात जीव आल्यासारखं वाटतंय. सारंग बाळा, तुला सांगू शकत नाही किती बरं वाटतंय ते. तेव्हा मात्र सारंग बोलतो, खरं सांगू का, मला सुद्धा खूपच आनंद होतोय. आता तर मला एवढा आनंद होतोय की मी सांगूच शकत नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे खरंच खरंच सारंग माझंच चुकलं. मी तुला ऋषिकेश आणि जानकीबद्दल कायम विचित्र असं भरवत आले, पण नाही रे बाळा, ती खरंच खरंच खूप चांगली माणसं आहेत. त्यांच्यासारखी मुलं या जगात कोणाचीच नाहीत. तेव्हा मात्र जानकी बोलते, आजी आता हा विषय राहू देत, आमच्या मनात तुमच्याबद्दल राग नाहीच, पण ऐश्वर्या तू स्वतःचं आयुष्य स्वतःच्या हाताने उद्ध्वस्त केलंस. सारंग भाऊजींसारखा नवरा होता तुझ्या आयुष्यात, पण तुला मात्र त्याला सांभाळताच आलं नाही. ऐश्वर्या तू असं का वागलीस देव जाणे, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला अजिबात वाचवणार नाही आहे. ऐश्वर्या तुझ्या पापाचा घडा भरला आणि तुला तुझ्या या पापाची शिक्षा मिळणारच. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय इथल्या इथे थांबवा, कारण मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल, उगाचच विषय ताणू नका. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, खरं सांगायचं तर मला आता या विषयावर वाद घालायचाच नाहीये. जानकी, तुला माझी सत्य समोर आणायची होती, तू आणलीस, पण तुम्ही या घरात सगळे माझ्या टाचेखाली दबून राहणार आहात. तेव्हा लगेच मोठ्यानी जानकी बोलते, ऐश्वर्या माझं कुटुंब कोणाच्याही टाचेखाली दबून राहण्यातलं नाही. ऐश्वर्या आत्ताच्या आत्ता चालतं पडायचं इथून, मला तुमचं थोबाडसुद्धा पाहायचं नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता हा विषयच समाप्त झाला. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुम्हाला सोडणार नाहीये. आत्ताच्या आत्ता इथून निघ, नाहीतर पोलीस येतच असतील. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, जानकी सर्व प्रॉपर्टी माझ्या नावावरती आहे. तेव्हा जानकी बोलते, तुला काही स्वप्न पडलं का?
अगं ही सर्व प्रॉपर्टी तुझ्या नावावरती कधीच नव्हती आणि कधीच नसणार आहे. खरं सांगायचं तर एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा ही सर्व प्रॉपर्टी आईंच्या नावावरती होती आणि कायम आईंच्याच नावावरती राहणार. उलट तुम्ही फसलाय आणि खरं सांगू का, तुम्हीच तोंडघशी पडलात. मला तर याच गोष्टीचा त्रास होतोय की तुम्ही असं कसं काय वागू शकता. तेव्हा मात्र ऋषिकेश मोठ्याने बोलतो, जानकी जाऊ दे, ज्या माणसांची आपल्याला गरजच नाही त्या माणसांशी बोलण्यात अर्थच काय. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकी हादरलेली असते. जानकी मोठ्याने बोलते, आता सगळं काही समाप्तच झालंय, या विषयावर मला वाद घालायचा नाही. तेव्हा मात्र जानकी ऐश्वर्याच्या हाताला धरते आणि ऐश्वर्याला फरफटत घराबाहेर काढत म्हणते, ऐश्वर्या चल निघ, तुझं तर थोबाड पाहायची इच्छा नाही. ऐश्वर्या तू आत्ताच्या आता निघालीस तर बरं होईल. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, असं का वागतेस तू जानकी, एक गोष्ट लक्षात ठेव, मला या घरातून बाहेर काढणारी तू कोण? तेव्हा मात्र जानकी हादरते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. जानकी खूपच चिडलेली असते, ती मोठ्याने बोलते, आत्ताच्या आता इथून चालती पड, तुझं थोबाडसुद्धा पाहायची इच्छा नाही. आणि जर का तू शहाणपणा केलास ना तर काय करेन ना ते तुझं तुला कळणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते आणि शेवटी ऐश्वर्या तिथून निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्याचं वादळ कायमचं रणदिव्यांच्या घरातून गेलंय का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.